श्री स्वामी समर्थ गुरुचरित्राचा अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा वाचल्याने घरात काय होते, या दोन अध्यायाचे महत्त्व काय, फायदे काय काय होतात आणि का हे दोन अध्याय प्रत्येक स्वामी भक्ताने विश्वासाने मनोभावाने रोज त्यांच्या घरात वाचायला हवे. चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय यामध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती आहे की आपल्या सर्व अडचणी, सर्व दुःख हे दोन अध्यायाच्या वाचनामुळे दूर होतात, ज्यामुळे आजही बऱ्याचशा भक्तांचे सगळे संकट दूर होतात, अडचणीतून मार्ग निघतो. शिवाय आपल्या मनाला शांततासुद्धा मिळत असते. एखादे गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा घरावर किंवा कुटुंबावर येते, सगळे रस्ते बंद झालेले आहे असे वाटायला लागते, त्यावेळेस या दोन अध्यायाने आपल्या आपल्याला मार्ग मिळतो. या दोन अध्यायाचा प्रत्येक अक्षर एका मंत्राप्रमाणे आहे. आपले आजार नष्ट होतात, दुःख दरिद्री नष्ट होते. आपल्या घरात यांचे वाचन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, अनेको दोष दूर होतात, पितृदोष असू द्या किंवा वास्तुदोष दूर होतात. खास करून चौदा अध्याय वाचल्याने प्राणघातक किंवा दुःखापासून संरक्षण होते, आपले रक्षण होते. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतात, नोकरीत वरिष्ठांचा त्रास कमी होतो, आर्थिक अडचणी दूर होतात. नोकरी लागत नसेल किंवा मनासारखी मिळत नसेल तर संकल्प करून चौदा दिवस रोज चौदा वेळा चौदावा अध्याय वाचल्याने हमखास फायदा होतो. गुरुभक्ती दृढ होते, गुरुभक्तीचा ध्यास लागतो. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी सुमारास आईने वाचल्यास मुले शहाण्यासारखी वागू लागतात, अभ्यास करू लागतात. सकाळी सहा ते आठच्या आत वाचा किंवा संध्याकाळी सहा ते आठ वाचा. पाच सात मिनिटे लागतात. एक आसन, एक दिशा, एक वेळ ठेवून श्रद्धेने वाचा, खूप खूप फायदा होतो. मुख्यतः हा अध्याय शत्रुनाश होण्याकरिता, अपमृत्यू टाळण्याकरिता, कुटुंबावरील संकटाचा नाश करण्याकरिता नित्यवाचन करतात. आत्मरक्षण होते, भीती वाटत नाही, कली काळाचे भय नाही, यमाचे मुख्य भय नाही, प्राणघातक गटांतरापासून संरक्षण लाभते. आणि अठरावा अध्याय वाचल्याने संपत्तीचा लाभ होतो, गरिबी दरिद्री दारिद्र्य दूर होते आणि पैसा बरकत येऊ लागते. असे हे दोन अध्यायाचे महत्त्व आहे. म्हणून तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय रोज वाचायलाच हवे. या अध्यायाचे महत्त्व खूप जास्त आहे. तसे तर संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करायला सांगितले जाते, पण आपण दररोज चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय वाचल्याने आपल्याला खूप लाभ होतो. अठरावा अध्याय किंवा चौदावा अध्याय यांची छोटीशी पोथीसुद्धा मिळते. याचे कोणतेही नियम नाही, फक्त शुद्ध शाकाहारी जेवण करावे आणि या अध्यायाचे वाचन आपण दररोज करायला पाहिजे. तर तुम्हीही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय रोज वाचा. ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे लग्न होते. कुणाच्या संसारामध्ये काहीतरी अडचणी, काहीतरी दुःख, कट कटकटी आहेत त्या दूर होतात. काहींना आजार आहे तो आजार दूर होतो. पैशांच्या समस्या आहे त्या दूर होतात. काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. म्हणून चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय दररोज आपल्या घरात आपण वाचायला पाहिजे.
तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आम चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.